चला अपूर्णांक समजून घेऊया इयत्ता पाचवीतील वेदिका रामदास डाखोरे हिच्यासोबत. हे अपूर्णांक दाखवले आहेत वेदिकाने. आपल्यासमोर आहे वेदिका. वेदिका रामदास डाखोरे, इयत्ता पाचवी, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पळसगाव. अपूर्णांकांना चित्ररूपात दाखवून आपल्याला ती अपूर्णांक समजून देत आहे. चला तर मग आपण समजून घेऊयात अपूर्णांक वेदिकाच्याच तोंडून.
माझं नाव वेदिका रामदास डाखोरे. मी इयत्ता पाचवी शिकते. मी अपूर्णांकात चित्र बनवले आहे. अर्धा, पाव, पाऊण, पूर्ण मी हे बनवून आणले आहे. मी तुम्हाला एक एक माहिती सांगते. अर्धा, पाव, पाऊण, पूर्ण.
खूप छान, अभिनंदन.
धन्यवाद.